मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण नाशिकमधून पाहतोय. एकीकडे मतमोजणीची धामधूम सुरू असताना दुसरीकडे ओझर येथे एक सरावासाठी निघालेलं सुखोई विमान हे कोसळल्यानं मोठी वित्तहानी झाली आहे. अधिक माहिती अशी की ओझर मेघ इथून सरावासाठी निघालेलं सुखोई विमान ओझर पिंपळगाव बसवंत दरम्यान शिरसगाव शिवारामध्ये कोसळले आहे. मात्र पायलटनी प्रसंगावधान राखत वेळीच विमानातून इजेक्ट बटन दाबून आपला जीव वाचवला आहे. यावेळी विमान ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये कोसळलं त्या ठिकाणी कांदा व द्राक्ष पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. दरम्यान या ठिकाणी विमानाचं पूर्ण नुकसान झालं असून विमानाचे या ठिकाणी परिसरातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकतो कशा प्रकारे हे विमानाचं नुकसान झालं आहे आणि ही सर्वात आधी दृश्य आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. आमचे निफाडचे प्रतिनिधी योगेश सगर यांनी घटनास्थळी जाऊन ही दृश्य पाठवलेली आहेत. या ठिकाणी आणखी काय अपडेट आहेत ते आपण थोड्याच वेळात SK9 Yeola न्यूजवर पाहणार आहोत. ताज्या अचूक बातम्यासाठी पाहत राहा SK9 Yeola news. SK9 Yeola न्यूजसाठी निफाड प्रतिनिधी योगेश सगर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.